नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अवकाळी पावसात विहिरींचा विसर, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. बाभळगाव फुलंब्री तालुक्यात वीस मेच्या मध्यरात्री अवकाळी पावसाने थैमान घातले. बोधेगाव आणि चिंचोली नक्की परिसरात नवनिर्मित सिंचन विहिरीमध्ये पूर शिरल्याने विहिरी गायब झाल्यात. शेतकरी बिस्मिल्ला खा पठाण आणि ज्ञानेश्वर वाडेकर यांची तीन लाखाहून अधिक नुकसान. शासनाकडून मदतीची वाट पाहत असलेले शेतकरी आता हवालदिल झालेत. तलाठ्यांनी पंचनामे केले, मात्र शेतकऱ्यांना तातडीची आर्थिक मदत मिळावी अशी मागणी जोर धरतीये. पाहूया पुढील बातमी. चौकाघाटी म्हसोबा मंदिरामागे आत्महत्या. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील चौकाघाटी येथील म्हसोबा मंदिराजवळ एकाकी वृत्तांत उघडकीस आलाय. गणेश प्रभाकर जाधव वय बेचाळीस यांनी मंदिराच्या पाठीमागील झाडावर गळफास घेऊन आत्महत्या केली. तात्काळ महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या रुग्णवाहिकेमध्ये त्यांना फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात नेले. तेथे डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. फुलंब्री पोलीस ठाण्यात एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. फुले नगरात मध्यरात्री गाड्यांची तोडफोड, नागरिकात भीती. बावीस मे रोजी मध्यरात्री nashikच्या महात्मा फुले नगरात अज्ञात समाज कंटकांकडून वाहनांची तोडफोड झाली. पावसामुळे लाईट नसताना अंधाराचा फायदा घेत मद्यधुंद समाजकंटकांनी चार चाकी गाड्यांच्या काचा फोडल्या आणि महिलांना त्रास दिला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून रात्रीच्या गस्तीत वाढ केली असून आरोपींचा शोध सुरू आहे. पाहूया पुढील बातमी. शिर्डीत रिपब्लिकन पक्षाची बैठक, निवडणूक तयारी आणि इशारा. शिर्डीमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची राज्यव्यापी बैठक उत्साहात पार पडली. अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात उमेदवार देण्याची घोषणा केली. साईबाबा संस्थानच्या विश्वस्त मंडळात बौद्ध समाजाचा समावेश न झाल्यास तीव्र विरोध करण्याचा इशाराही देण्यात आलाय. बैठकीत संपूर्ण राज्यातून आलेल्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला आणि संपर्क अभियान सुरू करण्याचे आवाहनही करण्यात आले. पाहूया पुढील बातमी. देवणीत बसवेश्वर जयंती मिरवणूक आणि महाप्रसादाने उत्सव संपन्न. देवणी शहरात बसवेश्वर जयंती निमित्त भव्य मिरवणुकीने उत्सवाला रंग भरला. गुरुलिंगेश्वर मठापासून सुरू झालेल्या मिरवणुकीत अघोरी नृत्य आणि प्रति बसवेश्वराचे रूप विशेष आकर्षण ठरले. जयघोषात दुमदुमलेले शहर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने भक्तिमय झाले. तालुक्यातील शेकडो बसव भक्तांच्या सहभागामुळे हा सोहळा अत्यंत यशस्वी ठरला. पाहूया पुढील बातमी. कन्नडमध्ये महिला मुलीसह बेपत्ता, पोलीस तपास सुरू. कन्नड तालुक्यातील नादरपूर येथील काजल काथार ही महिला तिच्या दोन वर्षांच्या मुलीसह बेपत्ता झाली आहे. गुरुवारी संध्याकाळपासून गायब असलेल्या काजलबाबत तिच्या पतीने पिशोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. महिलेने मुलीसह दुचाकीवरून बाहेर गेल्याची माहिती त्यांच्या नऊ वर्षाच्या मुलाने दिली आहे. पोलीस तपास सुरू असून नागरिकांनी संबंधित माहिती आढळल्यास पिशोर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
पाहूया पुढील बातमी. मोबाईलच्या वादातून पत्नीचा खून, पती अटकेत. कन्नड तालुक्यातील मोहंद्री गावात मोबाईलच्या वादातून पत्नीचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पत्नीकडे नवीन मोबाईल पाहून संतापलेल्या संजय देवळेने पत्नी भिकांबाईवर काठीने मारहाण करत तिचा गळा दाबून खून केला. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पाहूया पुढील बातमी. जिंदाल कंपनीतील आगीने घेतले भीषण रूप, पंधरा किलोमीटर परिसर रिकामा करण्याचे आदेश. जिंदाल कंपनीत लागलेली भीषण आग आता अत्यंत धोकादायक वळणावर पोहोचली आहे. कंपनीच्या आत मोठ्या प्रमाणात असलेल्या गॅस टाक्या फुटल्यास तब्बल पंधरा किलोमीटरचा परिसर बाधित होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने परिसरातील सर्व शाळा, कंपन्या आणि गावांना तात्काळ रिकामे करण्याचे आदेश दिले आहेत. जिंदाल कंपनीच्या पंधरा किलोमीटर परिसरात कोणताही नागरिक थांबू नये असे आवाहनही प्रशासनाने केले आहे. सुरक्षेसाठी प्रशासनाने तातडीने पावले उचलली असून सर्व नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाहूया पुढील बातमी. अशोकनगर जाधव संकुलात घरफोडी, पंधरा तोळे सोने घरातील व्यक्तीने चोरले. nashikच्या अशोकनगर जाधव संकुलात रात्री घरफोडीची घटना घडली. घरातील एक व्यक्ती हरीश चव्हाण, ज्याला ऑनलाईन जुगाराची सवय होती, त्याने पंधरा तोळे सोने चोरी केले. घराचे कुलूप न तोडता खिडकीच्या गजांना वेल्डिंग करून चोरी केली गेली. पोलिसांनी तातडीने तपास करून संशयिताला ताब्यात घेतले असून चोरीचे सोनारही पोलिसांनी पकडले आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि संबंधित अधिकारी आणि गुन्हे शोध पथकाचे पोलिसांचे कौतुक झाले आहे. पाहूया पुढील बातमी. इंदिरानगर पोलिसांच्या अपहरणाखाली फरार आरोपींचा यशस्वी सापळा. इंदिरानगर पोलिसांनी सहा महिन्यांपासून फरार असलेल्या अपहरण आणि खंडणी प्रकरणातील आरोपी आकाश वानखेडेला जिल्हा रुग्णालयाजवळून शिताफीने ताब्यात घेतले. आरोपी वारंवार ठिकाणे बदलत पोलिसांना फसवत होता, मात्र पोलीस पथकाच्या कुशल नियोजनामुळे त्याचा सापळा यशस्वी ठरलाय. हा आरोपी पूर्वी अनेक गंभीर गुन्ह्यात नावाचा आहे. या कामगिरीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि इंदिरानगर पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनार हे करत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.